भारतीय प्रशासकीय व्यवस्थेचं केंद्र मानल्या जाणाऱ्या पंतप्रधान कार्यालयाला आता नवीन आणि आधुनिक पत्ता मिळालाय. स्वातंत्र्य मिळाल्यापासून दिल्लीच्या ऐतिहासिक साऊथ ब्लॉकमधून चालणारा देशाचा कारभार आता सेवातीर्थ या नवनिर्मित संकुलनात स्थलांतरित झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या भव्य वास्तूचं लोकार्पण केलं असून त्यामुळे भारतीय प्रशासनामध्ये एका नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. मात्र हे सेवातीर्थ कसं आहे याचा थोडक्यात आढावा या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी Bhagyashree आणि आपण पाहताय BakharLive. Sevateerth 1 इथं या इमारतीमध्ये प्रत्यक्ष पंतप्रधान कार्यालय म्हणजेच PMO कार्यरत आहेत. सेवातीर्थ 2 इथं कॅबिनेट सचिवालयाचं कामकाज चालतं. सेवातीर्थ 3 या इमारतीत राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचं कार्यालय आहे. पूर्वी ही सर्व कार्यालये वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानं समन्वयासाठी अधिक वेळ लागत असे. आता ही सगळी कार्यालये एकाच संकुलनात असल्यानं संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयांवर तातडीनं निर्णय घेणं सोपं जातं. प्रशासनाचं एकात्मिक केंद्र म्हणजे सेवातीर्थ आहे. सुमारे 1200 कोटी रुपये खर्चून बांधलेलं हे संकुल सेंट्रल विस्टा पुनर्विकास प्रकल्पाचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या संकुलाची रचना केवळ एका कार्यालयापुरती मर्यादित नसून ती प्रशासकीय करण्यात आली आहे. साऊथ ब्लॉक हे ब्रिटिशकालीन स्थापत्यशास्त्राचं प्रतीक होतं, तर सेवातीर्थ हे पूर्णपणे भारतीय बनावटीचं आणि आधुनिक गरजा पूर्ण करणारं आहे. लाल आणि पिवळ्या वाळूच्या दगडापासून बनवलेली ही इमारत भारतीय संस्कृती आणि आधुनिकता याचा अद्भुत असा संगम आहे. या संकुलनात इंडिया हाऊस नावाची विशेष सुविधा निर्माण करण्यात आली आहे. तिथं उच्चस्तरीय द्विपक्षीय बैठका, आंतरराष्ट्रीय परिषदा आणि पत्रकार परिषदांचं आयोजन करण्यासाठीची एक व्यवस्था करण्यात आली आहे. अशी समर्पित जागा साऊथ ब्लॉकमध्ये उपलब्ध नव्हती. सुरक्षा आणि तांत्रिकदृष्ट्या ही इमारत पूर्णपणे सुरक्षित असून ती भूकंपरोधक आहे. सेवातीर्थ संकुलनाला 4 स्टार रेटिंग मिळालंय. यामध्ये सौर ऊर्जा प्रणाली, सांडपाणी व्यवस्थापन आणि जलसंधारणाचे प्रकल्प राबवण्यात आलेत. अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी ओपन फ्लोअर डिझाईन देण्यात आलंय, जेणेकरून पारदर्शकता आणि समन्वय वाढणार आहे. याशिवाय कर्तव्य भवन 1 आणि 2 या इमारतीमध्ये संरक्षण, अर्थ, आरोग्य आणि कृषी यासारखी महत्त्वाची केंद्रीय मंत्रालये देखील हलवण्यात येणार आहेत. त्यामुळे दिल्लीतील विखुरलेली सरकारी कार्यालये आता एकाच छताखाली येणार आहे. पंतप्रधान कार्यालय सेवातीर्थमध्ये हलवल्यानंतर रिकामं होणारं ऐतिहासिक नॉर्थ आणि साऊथ ब्लॉक पूर्णपणे बंद केलं जाणार नाही, तर या ऐतिहासिक वास्तूचं रूपांतर आता युगयुगीन भारत संग्रहालय या भव्य सार्वजनिक संग्रहालयात केलं जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना या वास्तूचा ऐतिहासिक वारशाचा अनुभव घेता येणार आहे. पंतप्रधान कार्यालयाचा हा नवा बदललेला पत्ता तुम्हाला कसा वाटतो? सेवातीर्थबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.